गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की मान्सूनपूर्व पावसानं रविवारी सायंकाळी पंढरपूर शहर आणि परिसरामध्ये चांगलीच हजेरी लावलेली आहे. वादळी वाऱ्यासह सायंकाळी 5च्या दरम्यान पावसास सुरुवात झाली होती. सुरुवातीला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला, मात्र नंतर आकाश दाटून आलं आणि चांगल्या जोरदार सरी कोसळल्या. पंढरपूर शहरामधला प्रदक्षिणा मार्ग असेल किंवा विविध भागांमध्ये रस्त्यांवर सगळीकडं पाणीच पाणी साठलं होतं आणि हा पाऊस सुमारे अर्धा तास सुरू होता. प्रचंड उष्णता गेले 2 दिवस जाणवत होती, उन्हाळा कडक होता आणि आज सायंकाळच्या दरम्यान आकाश दाटून आलं आणि वादळी वाऱ्यासह पर्जन्य राजानं पंढरपूर भागामध्ये हजेरी लावलेली आहे.